सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये hingoli जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला. एक बहात्तर तासामध्ये एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची प्रशासनाकडे नोंद झाली. मात्र आता उन्हाळ्याचा दुसरा महिना सुरू झालेला आहे आणि यामध्येच अचानक हे सगळं जे पाणी होतं ते गायब व्हायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या हिंगोलीच्या वडद तलावाच्या मध्यभागी उभा आहे आणि या तलावाची परिस्थिती जर पाहिली तर वडद तलावाचं पाणी हे जवळपास ज्योत्याच्या खाली जात आहे आणि त्यामुळं मत्स्य व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत. माझ्यासोबत शेख अख्तर आहेत, मत्स्य व्यावसायिक. किती माशा पकडल्या?
हे धरल्या पा की किलो सव्वा दोन किलो तीन किलोच्या आसपास असतील त्या.
हं.
हा, इथले लहान लहान मासोळे येतात, पाणी वाळ वाळायला म्हणून.
हं. म्हणजे मा मासळ्या लहान आहेत, मात्र पाणी कमी होत असल्यामुळं त्या मृतावस्थेत आढळून नयेत, त्यामुळे ही काळजी घेत आहेत.
हे हां,
ह्या सगळ्या किती मासोळ्या आहेत, किती किती वेळ किती तास लागले पकडायला?
हे दोन तास लागले इतक्या मासोळा धरायला. पण हे लहान आहे म्हणून काय ते जाळे मोठे झाले, लहान मासोळा झाले त्या पाण्यामुळं.
आता आता ही माशी दरवर्षी तुम्ही किती किलोची पकडायची?
एक किलो, सव्वा किलो, दीड किलो.
ही ही किती किलोची आहे?
आता पावशेरची आहे.
बरं, मग पाणी पावसात पडलेलं पावसाळ्याचं पाणी गेलं कुठं?
हो. हा, या यावर्षी तर शंभर शंभर टक्के पा तळं भरलं होतं, पण एकदम पाणी लय कमी झालं. म्हणजे दोन चार पाच महिने अजून पाणी वाळा जायचं तर एका महिन्यात वाळून जातं हे पाणी.
बरं, मग पाणी गेलं कुठं?
हो. हे पाणी एक म्हणजे गेलं कुठं तेच मेळ लागणार आहे. म्हणजे पाणी एकदम इतकं होतं तर एक एक दीड महिन्यातच कमी झाले समजा हे.
हा जो मत्स्य व्यवसायिक आहे तो देखील प्रशासनाला हेच विचारतोय की तलावातली पाणी पातळी का कमी होत आहेत. खरं तर भूजल सर्वेक्षण विभागाने या संदर्भामध्ये जनजागृती करायला पाहिजेत. hingoli जिल्ह्यातील जवळपास सगळ्या तलावांची परिस्थिती हीच आहे आणि hingoli जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळला तरी देखील उन्हाळ्याच्या पहिल्याच महिन्यामध्ये हिंगोलीकरांना उन्हाळ्याच्या शेवटच्या महिन्यासारखे दुष्काळाचे चटके सोसावे लागत आहेत. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.